श्री स्वामी समर्थ यांची गुरुवार विशेष सेवा म्हणजे प्रत्येक गुरुवारी आपण स्वामींची काय सेवा करायची हे आपण बघूया. गुरुवार हा स्वामींचाच वार असतो, त्यामुळे ह्या दिवशी केलेली सेवा स्वामींनाच अर्पित होते आणि ही सेवा केल्यामुळे आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग बघूया गुरुवार विशेष सेवा. गुरुवारी शक्य होत असेल तर पिवळे वस्त्र परिधान करा. गुरुवारी आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ करायचा, त्याच्यावर हळदीचा लेपन करायचा. गुरुवारी गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय वाचायचा. गुरुवारी 11 माळी जप आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. स्वामी महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा. मूर्ती नसेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. गुरुवारी महाराजांना नैवेद्य दाखवायचा. 15 ते 20 मिनिटे ठेवून तो घरातील सर्वांनी खायचा. नैवेद्य रोज जर दाखवला तर फारच उत्तम. रोज जमत नसेल तर गुरुवारी स्वामी महाराजांना नैवेद्य नक्कीच दाखवा. गुरुवारी तुळशीला गाईचे कच्चे दूध वाहायचे. विष्णू सहस्त्रनाम वाचायचे किंवा ऐकायचे. गूळ फुटाणे दान करायचे. एखाद्या गरीबाला जेवू घालायचे. जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी ह्या सेवा केल्या, हे नियम आपल्या आचरणात आणले तर तुमच्या मनातील सर्व सकारात्मक इच्छांची पूर्तता लवकरात लवकर होईल, याचा अनुभव तुम्हाला येईलच. आणि या सेवा करून तुमच्या आयुष्यात काय बदल घडतोय, तुम्हाला याची काय सकारात्मकता आली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.